आणि त्या पावसासंदर्भातल्या बातम्या. कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली आहे. हरिपूर संगमावरती पर्यटकांनी गर्दी केली होती. हरिपूरच्या संगम येथील पाणी पातळीचा आढावा घेतलाय आमचे सांगलीचे प्रतिनिधी दीपक चव्हाण यांनी.
कोयना आणि वारणा धरण क्षेत्रामध्ये पडणाऱ्या पावसामुळे आता कृष्णा आणि वारणेचा ज्या ठिकाणी संगम होतो त्या हरिपूरमध्ये ज्या ठिकाणी हा संगम आहे, या संगमामध्ये आता पाणी पातळीची वाढ झालेली आहे. कारण कोयना धरणातून आलेलं पाणी कृष्णा नदी मार्गे या संगमाच्या ठिकाणी येतं आणि इकडून वारणा धरणाचं सुद्धा पाणी या ठिकाणीच दाखल होतं आणि इथं संगम आहे आणि या संगमापाशी मोठ्या प्रमाणात पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आपण पाहू शकतो. सध्या हरिपूरच्या या पाणी पातळीजवळ संगमाजवळ आपण आहोत आणि या संगमाच्या परिसराचा हा विस्तीर्ण आणि अथांग असा परिसर आपण पाहतोय, अथांग असं पात्र पाहतोय. दुथडी भरून हे पात्र वाहत आहे. इकडून कृष्णा नदी येते आणि दुसऱ्या बाजूनं वारणा नदी इथे येते आणि दोघांचाही संगम या ठिकाणी आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. हरिपूर हे कृष्णा आणि वारणा नदीचा संगमाचं ठिकाण आहे. सध्या 18 ते 19 फूट इतकी पाणी पातळी या संगमापाशी आपल्याला पाहायला मिळते आणि यामुळं पर्यटक सुद्धा मोठ्या प्रमाणात या संगमाकडे आकर्षित होत आहेत. लवकरच श्रावण महिना सुरू होतोय आणि श्रावण महिन्यामध्ये हरिपूरची जत्रा ही सर्वचित परिचित आहे आणि त्यामुळेच हरिपूर आता पर्यटन क्षेत्र म्हणून सुद्धा नावारूपाला आलेला आहे. हा संगम आपण पाहतोय, हा संगमाची परिस्थिती आहे. दोन्ही पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर सुरू असल्यामुळं ही पाणी पातळी वाढलेली आहे आणि नक्कीच सध्या तरी पूर परिस्थिती किंवा पूर सदृश परिस्थिती अशी कुठलीही परिस्थिती नसली तरी सर्व नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचे इशारे आणि आदेश देण्यात आलेले आहेत. दीपक चव्हाण, जय महाराष्ट्र, हरिपूर.